तर हे बघा, स्नेहाने कानातलं बघा किती मस्तपैकी चॉईस केलेलं आहे. अरे वा, कमी झाला सोन्याचा भाव. इथला आणखीन दुसरा बेनिफिट काय आहे माहिती आहे का? का जेव्हा आपण इथनं सोनं बनवून जाते ना, तुम्हाला इन्शुरन्स पण भेटते ना त्याच्यामध्ये.
Yes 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 yes.
आप
स्कीम पण आहे ना दादा, स्कीम पण सांगा.
हा ही एक स्कीम खूप चांगली आहे.
स्कीम आहे तुमच्या इथे? नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता म्हणजे ऑगस्टमध्ये येणार, म्हणजे आता रक्षाबंधन येणार आहे.
हो, 19 तारखेला रक्षाबंधन आहे.
हा,
तर काय झालंय माहिती आहे का, याई मला ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केलेले. हे म्हणजे सरप्राईज गिफ्ट होता माझ्यासाठी.
कानातले मी गिफ्ट केले होते, सरप्राईज. हां,
हो, तर मला माहिती नव्हतं कसं काय केलं. तर हे काय झालेलं आहे ना, मी कधी पण काय पण म्हणजे बाथरूममध्ये पडतात किंवा झोपल्यावरती असं निघून जात.
ते ना मी आता तुम्हाला ना ज्वेलरीमध्ये गेल्यावरती आम्ही दाखवणार आहोत.
हो,
ॲक्च्युली हे जिथनं मी अर्जंटली घेतले होते ना, तर कसं आहे माहिती आहे का, आपल्याला काही तेवढा काही आयडिया नव्हती. तर त्याही सांगितलेलं का काय नाही होणार, नाही पडणार. तर याला ना असं म्हणजे हुक नाही, ते अटकावायचं असते ते बरोबर, म्हणजे हुकच नाही त्याला, हुकच नाही त्याला.
बरोबर नाही आहे. हो, लूज आहे, एकदम लूज आहे.
तर असं 2-3 वेळा पडलेला आणि स्नेहा पण सांगत होती का याच्यापेक्षा आपण दुसरे चांगले कुठले तरी घेऊया. तर आता बघा कसं मंगलसूत्र तर बनवलेलं आहे, आता कानातले पण एकदा प्रॉपर एकदाच बनवून घेऊया ना, थोडेफार पैसे टाकून.
हो, आणि जर कुठे पडला, एकतर आपण एवढी मेहनतीचे कमाईचे घेतलेले आणि पडला तर खरंच मला खूप वाईट वाटेल. कारण एवढी एवढी जरी वस्तू पडली ना सानूची, तर मला ते म्हणजे हे होते एकदम की आपण एवढी मेहनत करतोय एक एक वस्तू घेण्यासाठी आणि तो पडला तर वाईट वाटते खूप.
आता 15-20 दिवस अगोदर झालं असं, म्हणजे 15-20 दिवस झाले असतील स्नेहाचं, म्हणजे आम्ही झोपेतनं उठलो तेव्हा स्नेहाच्या कानामध्ये मी एका कानामध्ये म्हणजे दिसलाच नाही मला.
हो, मी घाबरले.
तर स्नेहाला सांगितलं बरं एक कानातलं कुठे तर भेटतच नव्हता. तर आम्ही सारखं विचार करतो, काल आपण बाहेर गेलो होतो तिथे तर नाही ना राहिला, तिथे तर नाही ना, शॉपिंगला गेलो तिथे तर नाही ना पडला.
हां, पडला. हो, खरंच.
मग नंतर 1-1.5 तासानंतर पूर्ण घरातली साफसफाई केली तेव्हा मिळाला.
तेव्हा
मग तेव्हाच आम्ही ठरवलेलं का आपण बघू एक दिवस जाऊया आणि तुला कानातले पण बनवूया.
हो
तर चला कंटिन्यू राहा, आता आपण जाऊया नेहमीच्या ज्वेलरीमध्ये. आता खूप जणांना असं पण वाटतं काही सारखा सारखा दाखवते. तर बघा मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आम्ही तुम्हाला पहिल्यापासून सांगितलं, आम्ही ज्या ज्वेलरीमधून म्हणजे पहिल्यापासून शॉपिंग करतोय आणि आम्हाला ट्रस्ट आहे त्याच्यावरनं, आणि आम्ही जे काय आहे ना ते रिअल तुमच्यासोबत शेअर करतो.
हो, हे घेणार आहे मी म्हणून ते शेअर करते, बस एवढंच आहे.
तुम्हाला हे सुद्धा माहीत नसेल, जे आपली रिअल आपली यूट्यूब फॅमिली आहे त्यांना माहिती आहे आपल्याला जे आवडतं आणि आम्हाला असं वाटते तुमच्यासोबत शेअर करायचं ते आम्ही नक्कीच तुमच्यासोबत शेअर करतो. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा, आता जाऊया डायरेक्ट आपण ज्वेलरी शॉपमध्ये.
तर आता आपण सेक्टर 20 उलवेमध्ये पोहोचलेलो आहेत. बघा आता शॉप पण येणार आहे आणि आम्ही आता दुपारी आलोय. तर तुम्ही विचार करणार की दुपारी का आलोय, तर ना इथे दुपारी म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी एवढी रश असते ना की त्याच्यासाठी आपल्याला खूप वेट करावं लागतंय. आणि आता सानू पण स्कूलला आहे, तर आपल्याला कसं बघता पण येतंय.
हा
तर आम्ही विचार केला आता आपण दुपारी जाऊन येऊया आणि आता थोडा टाइम पण देऊया, म्हणजे सिलेक्ट करायला पण मस्त वाटेल, कोण नसल्यावरती तर बरं वाटते.
हा, आणि बरोबर.
तर चला आता आपण जाऊया.
तर आता आपण आलो सागर ज्वेलरी उलवेमध्ये.
हा, नमस्कार.
नमस्कार शेठ. तर आता चला डिझाईन बघायची आहे ना तुला.
हो,
आता अशी रक्षाबंधन येते ना, तर बायकोला कानातले जरा बघायचे आहेत.
अच्छा, चेंज करायचं आहे का?
डेली वेअरसाठीच पाहिजे पण हा, नाहीतर हे
हा चेंज.
लाईट वेट.
हो
Light weight.
हा, डेलीसाठी लाईट वेट चांगलं आहे.
कारण हे ना बघा जरा काय होतं माहिती आहे का, हे आम्ही म्हणजे अर्जंट जेव्हा आमचा लग्नाचा वाढदिवस होता ना, दुसरे इथनं घेतलेले, लगेच निघून जातात ते.
मी दाखवते तर लगेच निघून जातात ते, कधी पडतात डायरेक्ट.
येस. ओके, याला लॉक नाही आहे ना, आतमध्ये
2-3 वेळा पडलेले.
हा ओके.
लॉक नाही आहे, डायरेक्ट एकदम फ्री होऊन जातात.
हो, कधीही पडते. मग मला वाटलं की सध्या नको पडायला म्हणून.
हा
मग डिझाईन वगैरे दाखवा चांगल्या चांगल्या.
हा हा येस.
तर डिझाईन तर खूप सुंदर सुंदर आलेले आहेत वाटते नवीन.
आता परत नवीन स्टॉक आला आहे.
नवीन पण आलेला आहे. हो,
हां,
डेली यूजसाठी छोटे
छोटे म्हणजे मी वेस्टर्न वरती पण आणि इंडियन वरती पण असं जाईल तर.
सिंपल देतो मी.
आणि जरा आमच्या बजेटमध्ये पण बसले पाहिजे असे.
बजेट तर येस, बिलकुल बिलकुल.
हे बघा किती.
हे छोटेमध्ये एकदम डेली यूजसाठी सिंपल,
हे किती ग्राममध्ये आहेत तरी पण?
2-2.5 ग्रामपासून.
2-2.5 ग्रॅमपासून स्टार्ट आहेत का?
Yes.
Okay.
बाकी हे आहे अजून स्मॉलमध्येच, छोटेमध्येच.
बघा स्नेहा जरा तू नाहीतर नंतर कन्फ्यूज होशील, मग नंतर ते 17वेला
हा, मी मग
हा, हे पण छोटेमध्ये आहे.
<laughs> चेंज करायला नको, एकदाच बघ.
नाही, असं नाही मी हे करत
चेन नको, असं सिम्पलमध्ये
पण नाही, थोडंसं ट्रेंडिंगमध्ये बघा असं हे काय होतं ते असं राऊंडमध्ये असतात तसं काय आहे का?
या टाईपचे.
डेलीसाठी नाहीच चालत.
येस,
डिझाईन बघा किती सुंदर
खूप
डिझाईन दाखव.
सुंदर.
सुंदर आहे.
आणखीन दादा मग आपली ऑफर आता मध्ये चालू होती, कसा होता रिस्पॉन्स?
खूप छान रिस्पॉन्स. सगळे आपले जे यूट्यूब फॅमिली पण खूप आली, खूप लोकांनी खरेदी केले, खूप लोकांनी आपली व्हरायटी बघून पण गेले.
हां हां.
कोणी सांगितलं नेक्स्ट टाइम येऊ.
हां, आता म्हणजे ते वर्षात ना फक्त एकदाच असते का ऑफर? आता डायरेक्ट पुढच्या वर्षी असणार.
हा, पुढच्या वर्षी.
पण मस्त आहे, मग त्या ऑफरचा लाभ भरपूर जणांनी घेतला.
हा, पण बेनिफिट खूप
आपण स्वतः घेतलं,
हां,
बेनिफिट होता, क्लिअर बेनिफिट होता त्याच्यात.
आम्ही स्वतः पण घेतलं.
हे बघा असं नाही का म्हणजे तुम्हाला आम्ही दाखवलं तर मी पण हे घेतलेलं आहे बघा इथून चैन.
हा, डेली यूजसाठी मस्त चेन आहे, एकदम सिम्पल, मजबूत.
जे काय आपल्या ये नव्हती मस्त डेली साठी मस्त.
हो, लाईट वेट पण आहे.
हा, लाईट वेट मजबूत चेन आहे. तर हे बघा, या टाईपचे जे तुम्हाला लटकन पाहिजे, लटकन विदाऊट लटकनमध्ये हे.
छान छान आहेत ना एकदम.
हो,
वाव.
आणि याच्यात आहे, छोटेमध्ये पण आहे,
हे चांगले वाटते का बघा.
कोणता?
असा
छान आहे, बघते का एकदा ट्राय करून.
असं रिंग टाईप मध्ये नाही का दादा?
रिंगवाले पण आहे.
म्हणजे असे थोडेसे ब्रॉड मध्येच पण असे रिंग्स असतात बघा.
हा, हे बघा सगळे.
हे बघा डिझाईन बघा किती सुंदर सुंदर अशा काढलेले ते बघा.
डिझाईन म्हणजे संपणारच नाही एवढे.
<laughs> तसंच आहे.
हे बघा, जे तुम्ही जे सांगताय ना, एक या टाईपची आहे.
हा,
याला लॉक असा आहे,
अच्छा.
बरोबर, ही निघणारच नाही.
या टाईपचा लॉक आहे. हे जे
हम्म, हम्म. आणि आपल्या याला वाटते जो मी तुला बनवलेलं त्याच्यामध्ये लॉक.
तो एकदम लॉक किती लाईट आहे त्याचा, असं लगेच आता ते
कुठला तो, हा तो वेगळा लॉक आहे.
छान वाटतं ना.
ॲक्च्युअली हे पातळ खूप आहे ना, तर
हां
हां हां, पाहतो.
याला सपोर्ट नाही एवढा, हे थोडा मजबूत आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हो, हे बघा लॉक.
हम्म.
याचा लॉक वेगळ्या टाईपचा आहे. त्याच्यानंतर हे वेगळे स्टाईलचे लॉक आहे. याला बघा कट, हा प्रेस होऊन इथे लॉक होऊन जाते आतमध्ये.
असं प्रेस केलं तर
अच्छा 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 अच्छा.
हा
किती ग्रामचा आहे दादा?
ही 4 ग्राम,
4 ग्रामचा आहे. हा तर सुंदर वाटतंय.
छान वाटतं ना.
हा मस्त वाटतंय.
बघू दादा, हे वाला पण साईडला करूया.
हम्म.
एक ही पण आहे, एक याच्यात ही सिम्पल मस्त डिझाईन आहे.
छान आहे. आणि एक बेनिफिट आहे इथलं माहिती आहे का?
2.5 ग्रामच आहे हे.
हे वाला
इथला आणखीन दुसरा बेनिफिट काय आहे माहिती आहे का? का जेव्हा आपण इथनं सोना बनवून जाते ना, तुम्हाला इन्शुरन्स पण भेटते ना त्याच्यामध्ये.
Yes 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 yes.
आप
स्कीम पण आहे ना दादा, काहीतरी बिशीचं स्कीम पण सांगा.
हा ही एक स्कीम खूप चांगली आहे, ज्याने हळूहळू आपली वस्तू होऊन जाते.
स्कीम आहे तुमच्या इथे? हम्म, हम्म.
12-11 महिने आपल्याला भरायचं आहे एक ठराविक रक्कम, फिक्स रक्कम.
11 महिने.
आपण मिनिमम 1000नी स्टार्ट करा.
तरी मी किती स्टार्टिंग आहे? ओके.
11 महिन्याचे तुमचे 11,000 जमा होईल.
हम्म, हम्म.
एक इन्स्टॉलमेंट आमच्यातर्फे.
म्हणजे समजा 12 महिन्याचं आहे तर 11 महिने, 11 महिने.
11 महिने भरायचे आहेत, 11 महिन्याचीच स्कीम आहे, 11 महिनेच भरायची आहे.
ओके ओके. म्हणजे आपल्याला 10 महिने भरायचं आहे आणि एक.
11 महिने भरायची आहेत, 12व्या महिन्यात आपल्याला क्लिअर होईल आणि 12th month आमच्यातर्फे तुम्हाला त्याच्यात बेनिफिट राहील.
अच्छा अच्छा, असं आहे का? बेनिफिट राहील. आणि मला पण हे पण आता जरा विचारायचं आहे, जर तुम्ही बोलताय ना एक्झाम्पल आपण 1000-1000 रुपये महिन्याला भरतोय, 12-11 महिने भरायचे आहेत, तुम्ही 12,000 देणार.
येस येस, मिळेल 916 हॉलमार्कवाली वस्तूच मिळेल.
ओके.
कारण ही सेविंग स्कीम आपण त्याचा मेन उद्देश असा आहे की वर्षात आपली एक वस्तू होऊन जाते.
सो हम्म, हम्म. ओके.
आता समजा ही छोटी वस्तू आहे, 2.5 ग्रामची वस्तू आहे, ठीक आहे, ही 2.5 ग्रामची एक वस्तू आहे.
हम्म. हां हां. हां हां.
2.5 ग्रामची आजची किंमत समजा 18,000च्या आसपास जाते, काय अप्रॉक्स 17-18 हजार.
हो, बरोबर बरोबर. अच्छा अच्छा. हां, जर आपल्याला कुठला जर सोना वगैरे बनवायचा असेल.
समजा छोटी पण वस्तू समजा आज 1000 रुपयांनी स्टार्ट केला किंवा 2000नी स्टार्ट केला तर पुढच्या वर्षी ही छोटी वस्तू होऊन जाते.
हां. हम्म, हम्म. हां, बरोबर.
आणि आत्ता जे स्कीम जर कोणी स्टार्ट केली त्याचा बेनिफिट असा आहे की पुढच्या वर्षी जी आपली झिरो मेकिंगवाली स्कीम येणार
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तोपर्यंत हा
तोपर्यंत इथे एक इन्स्टॉलमेंट पण वाढेल.
अरे हां, ते पण आहे ना.
छान.
हां, मस्त
येस,
आणि नो
आहे.
आणि नो मेकिंगमध्ये पण आपला पैसे यूज होऊन जाईल.
मेकिंग मध्ये पण घेऊ.
चांगले आहे, चांगले ऑफर मग तरी पण.
ॲनिव्हर्सरीला जसं याई मला गिफ्ट केलेलं, मी तसंच डिझाईन बघते, कारण वाटायला नको की काहीतरी चेंजेस केलाय म्हणून. <laughs>
छान वाटते ते पण. हा किती ग्रामचा आहे दादा तरी पण? काहीतरी 3 ते 4 ग्रामचा, 2.5 ग्रामचा आहे का?
अडीच नाही, हा 2.52.
अच्छा.
ही पण सेम वेट आहे, ही पण सेम वेट आहे.
फक्त जाड याच्यामध्ये.
ठीक आहे.
लुक वाईज हा.
लुक थोडा लुक वाईज चेंज आहे, बाकी वेट दोघांचं सेम आहे.
जसे तुम्हाला डिझाईन हवी तशी डिझाईन तुम्हाला इथे भेटेल सागर ज्वेलरीमध्ये. हे बघा किती छोटेवाले पण किती छान छान वाटतात ना स्नेहा.
हो,
आणि हे उत्तरवाले बघा किती भारी वाटतात साडीवरती वेअर करण्यासाठी, ड्रेसवरती पण जाते, फंक्शन.
फंक्शन वगैरेसाठी येते.
हा खूप छान. तरी पण किती ग्रॅमपर्यंत येते दादा?
हे 1.5 तोल्यापर्यंत मॅक्झिमम मोठ्यामध्ये आहे, 1.5 तोलेपर्यंत.
1.5 तोलेपर्यंत. हा किती?
हा 1.5 तोल्याचाच आहे.
1.5 तोल्याचा म्हणजे कितीपर्यंत जाणार अंदाज?
हा अप्रॉक्स समजा 1,10,000पर्यंत.
1,10,000 पर्यंत. पण डिझाईन बघा किती सुंदर अशी आहे बघा, खूप छान, मस्त. तर हे बघा स्नेहाने कानातलं बघा किती मस्तपैकी चॉईस केलेलं आहे बघा.
एकदम भारी दिसतंय ना,
हा खूप छान वाटते आणि याच्यापेक्षा भारी भारी डिझाईन इथे आहेत. हे बघा. हा
स्नेहाताईंनी एक ही बघितले, एक हे बघितले.
म्हणजे डिझाईन सेम आहे, फक्त ब्रॉड आणि एक हे थिन आहे.
हा ब्रॉडमध्ये आणि त्याच्यात थोडासा फरक आहे आणि याचा लॉक सिस्टम थोडासा वेगळा आहे.
आवाज येतो तुम्हाला, आवाज पण येत असेल.
मस्त.
हा क्लिक झाला म्हणजे ते लॉक झाला. मस्त, डेलीसाठी बेस्ट आहे ही वस्तू.
लॉक सिस्टम मस्त.
आणि हे बघा थोडंसं हे पण झालंय ना, एकदम पातळ आहे.
हा हे थोडासा याला लॉक नाही आहे,
हो,
म्हणून ते कानातून पडत होते.
हे कधी पण पडू शकते, याला लॉक नाही होता म्हणून हे डायरेक्ट कधी पण पडणार.
किती वेळ पडला, मी बोले पडायच्या अगोदरच चेंज करूया,
<laughs> बिलकुल बिलकुल बिलकुल.
एकदा तर झोपेत ना उठून माहिती आहे ना, भेटतच नव्हता.
नाही तर ते एवढा वेस्ट ना. हो, मी घाबरले कुठे गेला,
1-2 तास झाले आम्हाला भेटत, नंतर तो मिळाला जेव्हा घरातली साफसफाई केली.
कारण आता खूप मेहनतीचं आहे हे सगळं, आणि गेला तर मग किती वाईट वाटेल ना.
<laughs> वाटतं ना आज सोन्याची किंमत किती आहे.
मग तर बघा आता मी जे दोन्ही साईडला केलेले
हा
जल पिया कॉफी बनाई दो, बनाई दो कॉफी बनाई दो, केवे काही अनार भी बनाई दो, आटे भी.
डिझाईन ते बघते, एक इथे घातलेलं आहे आणि एक इथे वेअर केलं आहे. तर मला जास्त करून हा वाला आवडला, तर हा घेऊया, कारण डेली वेअरसाठी खूप छान आहे आणि लुक वाईज पण असं वाटतं की थोडासा हेवी आहे, तर छान आहे हा ना.
चला आता बघूया किती होतात ना.
हो हो
आणि आपल्याला काही जास्त हे पण नव्हतं ना, कारण
हो, कारण आत्ताच 2 महिन्यापासून आम्ही गोल्डमध्ये थोडा थोडा हे करतोय, तर हां घेणार मी पण आता थोडा आपण वेट करूया, त्याचे 4, 5, 6 महिन्यानंतर बघूया, मोठे इयरिंग घेऊया मग.
इन्व्हेस्ट करतोय एक प्रकारे. हा
ताईचे हे जुने कानातले दिले आहे, तर याची आपण पहिले प्युरिटी चेक करूया, कुठून घेतले, काय आहे, त्यांनी काय दिलं आपल्याला लक्षात नाही आहे, तर त्याची प्युरिटी आपण मशीनवर चेक करू.
हो
आणि याची पण एक आपण सोबत कुठली तरी ही के ही ब्रॉडवाली ना,
हां, हे वाले ब्रॉड. हां
ब्रॉड
ब्रॉडवाली माझी पण वस्तूची प्युरिटी सोबत दाखवतो.
किती मस्तपैकी आहे ना. जेव्हा आपण इथनं सोनं घेणार आणि तुम्हाला जर त्या सोन्यावरती डाऊट येत असेल तर दादांजवळ मशीन सुद्धा आहे, तर त्या मशीनमध्ये तुम्ही सोनं चेक करू शकताय त्याच्यामध्ये.
हो, कारण खूप लोकांना कारण डाऊट येते की आता म्हणजे सोन्याचं प्राईस कसं कमी जास्त, आणि जे नो मेकिंग चार्जवाला ऑफर ठेवलं जातं आणि ते वाटत होतं की काहीतरी फ्रॉड आहे, स्कॅम करतायत.
बोल.
तर एक चान्स होता त्यांच्याकडे की झिरो मेकिंगमध्ये ते चेक करून पण घेऊन गेले असते.
आणि त्या ऑफरचा
कितीतरी लोकांनी केलं असेल ना दादा?
ऑफरमध्ये खूप लोकांनी जुना दिला आणि नवीन घेऊन गेले, त्यांना काय मजुरी नाही लागलेली आहे.
नवीन घेऊन गेले. आणि असं पण नाही का म्हणजे आपले यूट्यूब फॅमिलीच घेऊन गेले, तर मी सुद्धा चेन घेतलेली. ही बघा मी आता वेअर सुद्धा करून आलेलो आहे. याच्यामध्ये माझे काहीतरी 8,000 रुपये वाचले ना.
हा
वाचले हां,
आणि स्नेहाला जेव्हा आम्ही मंगळसूत्र बनवलं तेव्हा मजुरी 15,000 रुपये
10% अप्रॉक्स
15,000 रुपये लागले.
भरली आणि तेव्हा ती ऑफर नव्हती
बिलकुल.
नव्हती. हां.
आणि जेव्हा ऑफर येईल तेव्हा मी चैन बनवली आणि माझ्या 8,000 रुपये वाचले. म्हणजे कुठे ना कुठे आपला फायदा झालाच ना. तर कसं आहे माहिती आहे की जेव्हा आपण ही ऑफर सांगितली आपल्या यूट्यूब फॅमिलीला, खूप जण कन्फ्यूज होते नक्की काय आहे. जेव्हा आम्ही सांगितलं एका व्हिडिओमध्ये का 22 कॅरेटचा हॉलमार्कचं सोनं आहे, तेव्हा म्हणजे असते असते सर्व यायला लागली. मग नंतर आपण जेव्हा इथे व्हिडिओ बनवायला आलो तेव्हा आपली यूट्यूब फॅमिली भेटली, सोनं खरेदी करता वेळी, तेव्हा लोकांना विश्वास पटला आणि त्यावेळीच लोकं आली. आणि खरंच सांगू तुम्हाला मित्रांनो, त्या ऑफरचा लाभसुद्धा घेतला ना, खूप जण आली ना.
खूप लोकांनी लाभ घेतला आणि ही ऑफरचा जे रिस्पॉन्स भेटला, एक्सक्लुझिव्ह रिस्पॉन्स भेटला आहे.
मग
आणि लोक आता असे पण लोक नंतर आले जे पुढच्या वर्षाचा वेट करते आणि ती सेव्हिंग स्कीम लोकांनी खूप लावली आहे परत
हा, मग आम्हाला पण किती जण सांगतात आता जी आपण सांगितलेली ती सेव्हिंग स्कीम. अच्छा अच्छा.
की पुढच्या वर्षी ती सेव्हिंग स्कीम यूज होऊन जाईल त्या स्कीममध्ये.
तर आम्ही या व्हिडिओमध्ये ना सेव्हिंग स्कीम पण सांगितलेली, ती नक्की एकदा तुम्ही मध्ये बघा, कारण आम्ही पण ते आता याच्यावरती विचार करतोय.
हो, करूया करूया कारण
जर आपण आत्ता बघा, आत्ता जर आपण 5-5 हजार रुपये जरी महिन्याला टाकले ना, तर ती स्कीम येता येता आपल्याला 50-60 हजारची नो मेकिंग चार्जवाली वस्तू भेटेल.
हो हो, वस्तू मिळेल.
वस्तू भेटेल.
तर हे बघा, इथे आपली यूट्यूब फॅमिली आली. नमस्कार ताई, कुठून आल्यात? मोहा, म्हणजे आपले इथलेच ना? अच्छा अच्छा अच्छा. केव्हापासून व्हिडिओ बघताय?
झाला वर्ष.
वर्ष झालं का? काय नाव तुमचं ताई?
वैशाली.
वैशाली ताईंचं नाव आहे. आणि दादांचं? दादा नमस्कार, काय नाव काय तुमचं?
फर्स्ट टाइम आलात?
अच्छा अच्छा, सोना बघायला आलेत का? तर मग कधीपासून इथे येत आहे? किती असं म्हणजे नेहमी येत आहे का? म्हणजे जेव्हा आज पहिल्यांदा आले, कसं काय आलेत?
पहिल्यांदा.
म्हणजे याच्यावर बघितलं ना व्हिडिओवर.
व्हिडिओ मग आम्हीच बनवलेले आहेत व्हिडिओ वाटतं, म्हणजे आपलीच व्हिडिओ बघून आलेत वाटते. तर चला मस्तपैकी आता शॉपिंग करा. तर जायचं आपण शेट, चला.
चला या, हे आता आपण याच्यात ठेवणार आहे.
ओके. तर हे बघा, ही मशीन आहे, याच्यामध्ये सोना चेक केलं जाते.
तर आता प्युरिटी चेक करतायत दादा, म्हणजे बघूया.
फक्त एक बटन दाबायचं आहे बस.
तर मग किती टाइम लागत असेल?
20 सेकंड्स
20 सेकंड. हे स्क्रीनवरतीच येणार ना सर्व?
हे स्क्रीनवर येईल आता.
अच्छा अच्छा.
याच्यात हे किती गोल्ड आहे, 916% गोल्ड आहे. हे आपला जुनं आहे, 916 आहे.
916% गोल्ड. अच्छा, Okay okay.
भलेही वस्तूवर स्टॅम्प नव्हता पण मशीन 916 दाखवते, म्हणजे सोना 916 आहे.
हां हां हां. ओके. तर हा एक बेनिफिट आहे ना स्नेहा, जेव्हा इथला तुम्ही सोना बघणार तर तुमचा सोना तुम्ही चेक करू शकता.
हो,
येस, डाऊट नाही राहणार,
डाऊट नाही राहणार मनात.
डाऊन ना. हां हां, मग ते
मेन डाऊट नाही राहणार. भाई सोना आपण घेतलेला आहे, काही हरकत नाही आहे, पण आपल्या मनाला समाधान झाला पाहिजे की
हो, की 916 घेतो.
का आपलं. हां,
आपण जे वस्तू घेतली आहे ते प्रॉपर क्वालिटी घेतली की नाही घेतली.
बरोबर.
हे झालं याचं, याची अशी अशी प्रिंट येईल.
हा, हे बघा,
त्याच्यावर सगळं आलं आहे, किती पर्सेंट गोल्ड आहे, किती पर्सेंट कॉपर आहे, किती पर्सेंट सिल्वर आहे आणि किती पर्सेंट झिंक आहे आणि काय काय मेटल आहे.
अच्छा, ओके, खूप छान, एकदम भारी इन्फॉर्मेशन ना, एकदम चांगली माहिती दिली.
आणि एक आता आपण आपली टाकूया, जे आपण जे परचेस केले त्याचं समाधान असला पाहिजे की भाई मी जे घेतली आहे ते प्रॉपर आहे की नाही आहे.
ओके, तर आता <laughs> हा बरोबर, हा बरोबर बरोबर.
तर आपण ती काढूया अगोदरची ताईची जे आहे ते ताईची जी घेतली, आता ही टाकू आपण.
ओके, तर हे बघा आता स्नेहाने जे घेतलंय ना हे टाकले बघा पहिला,
ही याच्यात आपण ठेवली आहे, इथे स्क्रीनवर आलाय तो.
हे बघा 916. तर मित्रांनो फायनली स्नेहाने कानातले घेतलेले आहेत आणि thank you so much दादा, तुम्ही Time दिलात.
Thank you. अरे
आणि हे बघा, कोणालाही जर सोना खरेदी करायचा असेल तर मी तर सांगतोय नक्की एकदा व्हिजिट करा ना. सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिले आणि स्क्रीनवरती पण शो होते. जर तुम्ही तुमची पर्सनल गाडी घेऊन येत आहे तर त्यासाठी मी गुगल मॅप दिलाय. तर चला आता thank you.
चला सर, thank you.
आता बघूया आता कधी ऑफर असणार.
करू काय ना काय परत तुमच्या यूट्यूब फॅमिलीला
गणपतीपर्यंत करा.
हो हो, नक्की नक्की नक्की.
कळवू तुमच्या थ्रू.
आता गणपती पण येणार मग.
गणपतीमध्ये काय ना काय ऑफर ठेवू.
चालेल चालेल.
दिवाळी पण
तर चला आता आपण जाऊया घरी. तर मित्रांनो आता वाजले 9:15 आणि 9:30ला आता सानू ट्युशनला गेले, तर आता 9:30 वाजेपर्यंत येईल ते घरी.
हो, कारण तिचे थोडा एक्स्ट्रा क्लासेस चालू आहे. आता एक्झाम येणार मंडे पासून, तर टीचरनी एक तास जास्त आता एक्स्ट्रा घेतलेला आहे.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये स्नेहाला कानातले चेंज करायचे.
हो बघा, खूप सुंदर असे वाटतात ना, मस्त वाटतात एकदम भारी.
छान वाटतात. तुम्हाला कसे वाटले नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
ऍक्च्युली मी अशी डिझाईन का घेतली माहिती आहे का, कारण यांनी जे माझ्यासाठी केलेले गिफ्टमध्ये तर सेम होते, फक्त त्याचं कसं थोडासा खाली होतं डिझाईन आणि हे तसंच आहे, म्हणून मी तसं सेम टू सेम घेतलेले आहेत.
आणि हा आणि आपल्याला याच्यामध्ये म्हणजे ते आम्ही जुने कानातले स्नेहाचे ते आम्ही त्यांना दिले आणि जो आता म्हणजे सोन्याचा भाव चालू आहे त्याच रेटने थोडी पण अशी म्हणजे काहीच घटबीट काहीच नाही केला, जो रेट आहे त्याच रेटने आपल्याला वेट टू वेट आहे.
हो हो हो, वेट टू वेट म्हणजे प्राइस दिलाय आपल्याला.
हा, आणि वरती काहीतरी 5,000च्या वरती अमाऊंट होती ती भरली.
हा लागलं, कारण थोडासा वेट याचा जास्त आहे म्हणून.
हा, आणि त्याचा वेट कमी होता.
तर खूप छान आहे पण पण मस्त ना, मला आवडलं की एक रुपयेही कट नाही करत. जे प्राइस चालू असते, समजा की आता गोल्डचा रेट असतं 67 किंवा 68, तर त्याच प्राइसमध्ये ते कानातले हे केले असते, त्यांनी ठेवले असते कट करून.
हा, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.